आज आपण डाळ तांदूळ न भिजवता फक्त पंधरा मिनिटात चविष्ट पौष्टिक गव्हाच्या पिठाचे डोसे कसे बनवायचे ते पाहणार आहोत व त्यासोबतच रेस्टॉरंट स्टाईल डोशाची भाजी देखील. dosa बनवताना dosa बॅटर स्प्रेड होत नाही, dosa तव्याला चिकटला जातो, त्यासाठी या व्हिडिओत आपण खास टीप पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. गव्हाच्या पिठाचा dosa बनवण्यासाठी इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये घालूयात पाव कप बारीक रवा. रव्यामुळे हा dosa क्रिस्पी बनतो. आणि यामध्ये घालूयात अर्धा कप दही व चवीनुसार मीठ. आता सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करूयात. आपले सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. यामध्ये पाणी घालूयात. सुरुवातीला एक कप पाणी घालून मिक्स करूयात. लक्षात ठेवा, मिश्रण खूप पातळ करायचं नाहीये, तसेच मिश्रणात गुठळ्या राहायला नकोत, तर याला व्यवस्थित मिक्स करूयात. तुम्ही हवं तर हे मिश्रण मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. यामध्ये आणखी अर्धा कप पाणी घालतीये, तर इथे आपण दीड कप गव्हाच्या पिठासाठी दीड कप पाणी वापरले. याला पुन्हा व्यवस्थित मिक्स करूयात. आपलं मिश्रण छान मिक्स झालंय, तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या नाहीयेत. आता याला झाकून पंधरा मिनिटे बाजूला ठेवूयात, म्हणजे आपले पीठ छान भिजलं जाईल. तोपर्यंत मसाला डोशाची भाजी बनवूयात. कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूयात. तेल गरम होताच यामध्ये घालूयात एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की पाव चमचा हिंग, सहा ते सात कढीपत्त्याची पाने, एक चमचा हरभरा डाळ, एक चमचा उडीद डाळ. मध्यम आचेवर डाळींचा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊयात. डाळ गुलाबी रंगावर परतून झाली आहे. यामध्ये घालतीये तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि दोन मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे. या भाजीसाठी आपल्याला कांदा उभा चिरूनच घालायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत मोठ्या आचेवर याला परतून घेऊयात. आपला कांदा ट्रान्सपरंट झालाय. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून मध्यम ते मोठ्या आचेवर कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊयात. यामध्ये अर्धा चमचा हळद व एक चमचा धणे पावडर घालून मंद आचेवर याला मिक्स करून घेऊ. यामध्ये आपल्याला घालायचे चार मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे. बटाटे अशा पद्धतीने हाताने कुस्करून घालायचे, त्यामुळे भाजी अधिक चविष्ट बनते. बटाटे आपल्याला चिरून घालायचे नाहीयेत. हॉटेलमध्ये मसाला डोशाची भाजी अशाच पद्धतीने बनवली जाते. चवीनुसार मीठ घालून याला चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे बटाटा मसाल्यामध्ये एकजीव होईल.
आपली भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आहे. यामध्ये अर्धा कप पाणी आणि एक चमचा साखर घालून याला मिक्स करून घेऊयात व यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन मिनिटे वाफ काढूयात. हॉटेलचा masala dosa खाताना तुम्हाला नक्कीच जाणवलं असेल की मसाला डोशाची भाजी ओलसर असते, तर ती अशाच पद्धतीने बनवली जाते. तर इथे दोन मिनिटे झाली आहेत. मस्त आपली हॉटेल स्टाईल मसाला डोशाची भाजी तयार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूयात. इथे तुम्ही भाजीचं टेक्स्चर पाहू शकता. आपली परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल त्याच चवीची मसाला डोशाची भाजी तयार आहे. गॅस बंद करूयात. चला तर मग आता डोशाच्या बॅटरकडे वळूयात. पंधरा मिनिटे झाली आहेत. आपलं डोशाचं पीठ चांगलं भिजलं गेलंय. एकदा याला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालूयात इनो. तर इथे मी एक इनोचा सॅशे घेतलाय. यावर एक चमचा पाणी घालायचंय म्हणजे हा ॲक्टिवेट होईल. आता याला छान फेटून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचंय. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला ना सोडा ना बेकिंग पावडर घालायचे, फक्त इनो घालायचे. तर इथे आपलं डोशाचं बॅटर तयार आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे कन्सिस्टन्सी हवी आहे. आता डोसे बनवूयात. dosa बनवताना आपण काय मिस्टेक करतो, स्टेप्स फॉलो करत नाही व आपल्याला वाटतं dosa बनवणं अवघड आहे. dosa बनवताना तव्याचं टेम्परेचर डाऊन करणं खूप महत्त्वाचं असतं. तवा खूप गरम झाला तर बॅटर नीट स्प्रेड होत नाही व dosa तव्याला चिकटतो. तर आता आपण पाहूया dosa बनवताना कोणती चूक करतो. इथे मी काय केलंय, तव्यावर फक्त तेल स्प्रेड करून घेतलंय आणि तव्यावर पाणी न शिंपडताच व आच मंद न करताच बॅटर घातले आणि आता हे बॅटर मी स्प्रेड करण्याचा प्रयत्न करतेय. तर इथे तुम्ही पाहू शकता बॅटर व्यवस्थित स्प्रेड होत नाहीये. बॅटर तव्याला चिकटलं जाते कारण तवा खूप गरम आहे. तर dosa बनवण्यासाठी आपल्याला सगळ्या स्टेप्स फॉलो करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण स्टेप बाय स्टेप dosa बनवूयात. इथे मी नॉनस्टिक तवा गरम करून आच मंद ठेवली आहे व यावर एक चमचा तेल घालून ब्रशने पसरून घेते आहे. तुम्ही कपड्याने किंवा पेपर नॅपकिनने देखील पुसून घेऊ शकता. आता यावर पाणी शिंपडूयात म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होईल, तवा थंड होईल आणि याला पुसून घ्यायचं आहे. तवा आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. यावर ना तेल हवं ना पाणी, अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आहे. यानंतर पळीने बॅटर खालपासून मिक्स करून तव्याच्या मधोमध घालून अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आता आच मध्यम ठेवून यावर एक चमचा तूप किंवा तेल घालायचं आहे. मी इथे तूप वापरतीये. तुपामुळे हा dosa आणखी स्वादिष्ट बनतो. आता याला मध्यम ते मोठ्या आचेवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. याला असा ब्राऊन रंग आला की dosa तव्यापासून आपोआप सुटतो. याला पलटून दुसऱ्या बाजूने थोडासा भाजून घेऊयात.
मस्त आपल्या डोशाला खूप सुंदर टेक्स्चर आलंय. याला फोल्ड करून बाजूला काढूयात. आणखीन एक dosa बनवूयात. प्रथम नॉनस्टिक तवा गरम करून आच मंद ठेवून यावर एक चमचा तेल घालून ब्रशने पसरवून घ्यायचंय. मग यावर पाण्याचे शिंतोडे मारून तवा थोडा थंड करून घ्यायचा आणि याला कपड्याने किंवा टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसून घ्यायचे. तवा आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. यावर ना तेल हवं ना पाणी, अशा पद्धतीने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. यानंतर बॅटर पळीने खालपासून मिक्स करून पळीभर बॅटर तव्याच्या मध्यभागी घालून पळीने अशा प्रकारे पसरवून घ्यायचंय. यावर चमचाभर तूप किंवा तेल घालायचं, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. मध्यम ते मोठ्या आचेवर ब्राऊन रंगावर dosa भाजून घ्यायचा. याला असा ब्राऊन रंग आला की dosa आपोआप तव्यापासून सुटतो. याला पलटून दुसऱ्या बाजूने थोडंसं भाजून घ्यायचं. मस्त तुम्ही या डोशाचं टेक्स्चर देखील पाहू शकता. आपला दुसरा dosa देखील छान भाजून झाला. याला फोल्ड करून बाजूला काढूयात. अशाच पद्धतीने सगळे डोसे बनवून घ्यायचे. या प्रमाणात सात ते आठ डोसे बनतात. आता कोणताही dosa बनवताना या टिप्स नक्की फॉलो करा. तुमचा dosa तव्याला कधीच चिकटणार नाही. आपले सगळे डोसे तयार आहेत. डोशाची भाजी व चटणीसोबत सर्व करूयात. आपण बऱ्याच चटणींची रेसिपी या अगोदर बनवली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर इथे आपले खूपच सोपे डोसे तयार झालेत. हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला ना डाळ ना तांदूळ भिजवण्याची गरज आहे. खूपच पौष्टिक व चविष्ट असे हे डोसे तयार होतात. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत.